21व्या शतकात जगूनही ज्यांचं आयुष्य अंधारात होतं, शिक्षणाची दारं बंद होती, नोकरीसाठी संधी नव्हती, अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला ना कुणाची सोबत होती ना ताकद, अशा अंधाऱ्या परिस्थितीत मागासवर्गीय तरुणांसाठी आशेचा किरण बनले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. ही घटना त्याचंच उदाहरण आहे. देवेंद्रजींनी केवळ ३ दिवसात ७५ मागासवर्गीय विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्ती मिळवून दिली, ज्यामुळं या विद्यार्थ्यांची परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा पूर्ण झाली असून उद्या हेच विद्यार्थी आपल्या समाजाची ताकद बनणार आहेत.
मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस.
2015 साली देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून मागासवर्गीयांचं आर्थिक सक्षमीकरण असो की मग रोजगार आणि शिक्षणाच्या संधी, देवेंद्रजींनी महाराष्ट्रातील ओबीसी समाजासाठी न्याय, सक्षमीकरण आणि प्रगती हा केंद्रबिंदू मानून अनेक योजना राबवल्या. महाराष्ट्रातील बहुतांश लोकसंख्या ही मागासवर्गामध्ये मोडते. त्यांना सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक अडचणींना तोंड द्यावं लागत होतं. याचा अभ्यास करून 2018 साली देवेंद्रजींनी भारतातील पहिलं स्वतंत्र ओबीसी मंत्रालय सुरू केलं. देवेंद्रजी फक्त घोषणा नाही करत, तर दिलेला शब्द पाळतात, जे त्यांनी मागासवर्गासाठी केलेल्या प्रत्येक योजना आणि निर्णयांमधून दाखवून दिलंय.